शहराचा वेगवेगळा समाज आहे, त्या सगळ्यांची समाज मंदिरं असतील, अगदी आपल्या वरचं दत्त मंदिर असेल, त्या ठिकाणी दत्ताच्या ठिकाणी दत्तात्रयाच्या ठिकाणी नतमस्तक होण्यासाठी आपण जात असतो. तिथे ईदगाह मैदान आहे, त्या सगळ्या परिसरामध्ये सुद्धा त्या त्या ठिकाणच्या सगळ्या पायाभूत सुविधा करण्याच्या संदर्भामध्ये आपण पावलं त्यानिमित्ताने उचलली. आणि मग आता ज्या लॉन्चमधून आलो ते इकडची जेटी तिकडची असेल किंवा आज राजपूरच्या परिसरामध्ये जेटीचं काम असेल, त्या सगळ्या कामाला मधल्या कालावधीमध्ये मला गती त्या ठिकाणी देता आली. माझं भाग्य आहे की मुरुडची सेवा करण्याच्यासाठी जे जे करण्याचं मला संधी मिळाली त्या प्रत्येक संधीच्या माध्यमातून अधिकाधिक माझ्या मुरुडकरांना कसं मिळेल याचा प्रयत्न मी प्रामाणिकपणाने. खरं आहे की श्रीवर्धन आणि रोह्याच्या बरोबरी तेवढं नाही झालं, त्याच्यातही काय अडचण राहतेच ना प्रमोद भाई, अडचण राहतेच ना. ती अडचण एकदा दूर करा, ती एकदा दूर करा. मी परत सांगतो तुम्हाला, रोहा आणि श्रीवर्धनच्या पलीकडे नाही नेलं तर सुनील तटकरे नाव सांगणार नाही, हे सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगतो. ते सगळं तुमच्या हातात.